त्यांची आली ह्याच्यात चार मिनिटात आता. चला बाबा, जर्किन तुमची हे धरा. झालं का हे आता? किती बॅगा झाल्या बघ, एक, हे दोन, हे तीन आणि हे
चार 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 बॅगा.
चार बॅगा.
मी लगेच दार्जिलिंगला.
श्रीषा कुठे चाललीस? दार्जिलिंगला. अगं हे का टाकली श्रीषा, हे असं करतेस? होय, ती बॅग अडकवते.
नाच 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 करने वारे अरे छाड़े.
Bye bye. अरे यक्षित, यक्षित, आई चालल्या माहेरी. अरे कुठे चाललाय, कुठे चाललाय? सिक्कीम.
आणि मी पण सिक्कीम गावाला जाती आहे. मी पण सिक्कीम गाव.
घेतलाय गिंबल पण घेतलाय. पाऊस थांबणार आहे का नाही? पावसामुळे लेट होत असेल, पावसामुळे लेट होत असेल. श्रीषा जरा आवाज कमी कर.
तेवीस नंबर आहे का नंबर?
पिलू त्यांना माहिती आहे की.
मग तिला माहित नसेल तर तिने तिने विचारलं ना एअरपोर्ट
होय सांग ना मग तू.
खड्डा असेल
ना.
पुढे. अगं पुढे.
आणि त्याचा डान्स पण मला
राहुल काका आहे थोडं.
राहुल काका
अरे दीदी असेल, राहुल काका नसेल. तुम्ही रोज इकडे येत होता ना आता?
हम्म.
हं? हे ऑफिसच आहे ना तुमचं?
अजून लांब आहे थोडं.
ऑफिस आहे पण रोज ह्या मार्गेच?
हम्म. हो.
हो माय गॉड.
माझ्या ओला.
हाय हॅलो नमस्कार, मी नाईकांची सोनाली आणि नवीन असा छान ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रात्रीचे आत्ता पावणे अकरा अकरा तरी झालेले आहे. साडेदहा वाजता तरी आपण घरातून निघालेलो आहे आणि बारा सव्वा बारा वाजता तर आपण पोहोचेन I think, मला असं वाटतं. सो जाता जाता पावसाची हजेरी तर लागलेलीच होती, त्यामुळे थोडंसं हे प्रॉब्लेम झाला मला, बट it's okay, तेवढं तरी होणारच आहे.
पाऊस म्हटल्यावर ह्या गोष्टी थोडं होणारच. सो चला आता एअरपोर्टवरती पोहोचू. तिथले काही प्रोसेस वगैरे आहेत तर ते नक्की बघा, तुम्हालाही थोडंसं हेल्प होऊन जाईल. डोमेस्टिक फ्लाईट आणि इंटरनॅशनल फ्लाईटची थोडीशी पॉलिसी वेगळी असते. सो तुम्हाला पुढे डिटेलमध्येही कळून जाईल. आणि जस्ट आपण पोहोचलो आहे इथे.
मला आज जाणार आहे.
मोडला विमानतळ, हवाई अड्डा. मोडला किती दिवसानं बसायला लागलो तुला आपण? दोन वर्ष ना, दीड वर्षानं. टर्मिनल बिल्डिंग. हा, तिथं थांबवत नाहीत खरे.
अरे आपण बॅगा उचलून घ्यायची. सगळं तिन्हींचे पासपोर्ट एवढेच घेतात.
हो, बॅग आतमध्ये ठेवते.
एअरपोर्टवरती आत एंट्री करतानाच आपल्याला तिकीट आणि I D card दाखवावं लागतं. सो नंतर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक क्यू असते, तिथे लगेज बॅग आपल्याला इथे द्यायचे असतात आणि वेट आपलं लिमिटेड असतात. तर तिघांचं पर पर्सन पंधरा के जी आहे. सो तिघांचं मिळून फोर्टी फाईव्ह के जी होतात. तर इथं डोमेस्टिक फ्लाईटमध्ये सगळे बॅगा आपल्या एकत्रच कॅल्क्युलेट करतात, म्हणजे वेट हे चेक करतात आणि मग नंतर ना इथून आपली पुढची प्रोसेस सुरू होते. बॅगांना लॉक करावं लागतं, कारण बॅगा इकडे तिकडे फेकले जातात. सो आपलं सामान इकडे तिकडे होऊ नये म्हणून आपण त्यालाही लॉक करून इथे तीन बॅगा पर पर्सन वन बॅग आणि पंधरा के जी असं अलाउड केलेलं आहे.
गेट नंबर टू वरती, ऑन टायमिंग वरती गेलं ना आता, आता नाहीये, वर गेलं. हा, हैदराबाद. चला चल चल श्रीषा चल. हा श्रीषा हाय कर. अनुदादा हाय.
जे आपले लगेज बॅग आहे ते तिथे दिलं आणि आता आपल्याला इथे केबिन बॅग चेक करणार आहेत. सो परत आतून इथून एंट्री आहे, इकडे इंटरनॅशनल आहे, इकडे डोमेस्टिक फ्लाईट आहे. सो हे आपली गँग. सो शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल आणि छान छान इन्फॉर्मेशनही तुम्हाला मिळून जाईल. सो चला.
काहीतरी पडलं. चहा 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 कोण कोण पिणार आहे या? कुठे आहे अमृत? ए, त्या कोण घेणार नाही आहेत? आपणच आहे. थांब विचार. हा, हे आहे दादा. मग सगळे घेणार आहेत?
चहा कोण कोण?
केबिन बॅग म्हणजेच आपल्याकडे जर वर काही सॅक वगैरे असेल तर ते ॲक्च्युली तिथे चेक केलेले जातात. मोबाईल, लॅपटॉप, चार्जर वगैरे जे काही आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात तर ते एका ट्रेमध्ये घालून ना की स्कॅन केले जातात. सो नंतर ना तिथून मग आपण बाहेर पडतो ते स्कॅन झाले की. सो इतकंच प्रोसेस आहे, त्यामुळे जास्त काही घाबरण्याची गरज नाही आहे.
चलो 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 चलो.
सो जे काही पहिल्यांदा येतात त्यामुळे त्यांना काही एवढं टेन्शन येण्यासारखं काहीच नाही आहे. सो खूप छान अशी प्रोसेससुद्धा आहे, पटकन होऊनही जाते. सो चला,
अच्छा, डायरेक्ट इथूनच आहे, म्हणजे बसनं जायचं नाही आहे, बसनं जायचं नाही. हम्म?
सीट बेल्ट लावून.
कुणाची? श्रीषाची? श्रीषा,
ॲक्च्युली आमची कनेक्टिंग फ्लाईट आहे. सो पुणे टू हैदराबाद आणि हैदराबाद टू बागडोगरा. आणि नंतर इथं हैदराबादमध्ये पोचल्यानंतर ना पाय पाच तासानंतर ना आमची नेक्स्ट फ्लाईट होती. सो विचार केलेला होता ऑलरेडी की आम्ही इथं हैदराबादच्या लाऊंजमध्ये जाण्यासाठी. सो इथे थोडीशी प्रोसेस असते. आपले डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डवरती आपल्याला इथे एंट्री मिळते फक्त दोन रुपयासाठी. नंतर जर आपल्याकडं कार्ड तो ॲक्टिव्ह नसेल, क क्रेडिट कार्ड वगैरे, तर मग आपल्याला इथं पे करावे लागतात. समथिंग अठराशे रुपये काहीतरी आहे. सो नंतर आम्ही इथं सगळेच एंट्री केले आणि नंतर इथं ब्रेकफास्ट फ्री असतं आणि आराम करण्यासाठी किंवा झोपण्यासाठी वगैरेही इथं खूप छान सोय केलेली असते आणि ब्रेकफास्टसुद्धा एक नंबर असतो. सो त्यासाठी आम्ही इथं थांबलो आणि कधी वेळ निघून जातो ना तर खरंच काहीच कळत नाही आहे. सो आपली अशी ही प्रोसेस आहे. जर कोणी कनेक्टिंग फ्लाईट असेल तर तुम्ही आरामसुद्धा इथे करू शकता. सो चला आता आपण थोडंसं ब्रेकफास्टसुद्धा करू आणि परत आपल्याला निघायचं आहे. पण फक्त इथं दोन तासासाठीच अलाउड केलं जातं. दोन तासानंतर इथून आपल्याला बाहेर पडावं लागेल.
श्रीषा तुला ब्रेड अँड जॅम लावून देऊ ह्याला? हा, मोबाईल इथं आहे ना चित्र.
Announces the departure of its flight six C two zero five six today.
श्रीषा.
आयुष्यात पहिल्यांदा मी ना की दिवसभर आणि रात्रभर जागले लागले जागी राहिली असेल. कारण ॲक्च्युली कसं असतं की रात्रभर जरी राह जागी राहिले तरी ॲटलिस्ट एक अर्धा सा अर्धा तासासाठी तरी आपल्याला झोप लागतेच. तर एवढं छान आपलं इथलं एन्व्हायरमेंट आहे, एवढं छान एअरपोर्ट आहे, तर कुणाला झोप लागेल. आणि त्यात आपण लाऊंजमध्ये सुद्धा गेलेलो होतो आराम करण्यासाठी, बट तिथं फक्त आराम तर काहीच झालेलं नाही आहे. थोडंसं खाणंपिणं झालं इतकंसंच. मग नंतर ना एवढी सगळी मोठी गँग असताना परत आपली श्रीषा तर अजिबात झोपलेली नाही आहे आणि आपल्यालाही ती झोपू काहीच दिलेली नाही आहे. सो चला आता आपल्याला हैदराबाद एअरपोर्टवरती आहे. सो आपल्याला आतमध्ये जायचं आहे. सो थांबलेलो इथे इथेच आणि नंतर आपल्याला फ्लाईट असेल बागडोगराला आपल्याला उतरायचं आहे, तिथं आपल्याला लँडिंग असेल आणि मग नंतर ना तिथून आपल्याला गंगटोकला जायचं आहे. सो अशी काहीतरी थोडी छोटीशीच प्रोसेस असते. हैदराबादच्या एअरपोर्टवरती परत तिथं आपल्याला केबिन म्हणजेच आपल्याकडं केबिन बॅग म्हणजेच आपल्याकडं जे काही वर लॅपटॉप वगैरे आहे ते परत आपल्याला इथं चेक इन किंवा स्कॅनिंग करावंच लागतं.
येस.
शिशू.
हा,
आत्ताच क्लाउड दिसतात माउंटेनवर.
तुमच्याकडे तो हे आहे का, होल्डर आहे का तो?
गिंबल आहे तो.
गिम्बल आहे,
गिम्बल म्हणतात का त्याला?
हा.
आता आयफोन आहे.
आयफोन आहे का?
अरे श्रीषाने माझी बीपी वाढवलेली.
हे एसी लावलं त्याने.
एसी लावलाय.
पिलू वर घे हिला तर काय सहन होते की नाही काय माहिती.
आता ते टर्न कर ना एसी, तुझ्याकडे कशा काय?
असे नाही आपल्याला दिसत पण नाही. नाही नाही.
किती किती तास लागेल आपल्याला इथून? पाच, सहा.
सहा तास पकडा म्हणतात ते.
रस्ता ट्रॅफिक खूप असते, वन साइडच चालतो रस्ता म्हणजे.
अच्छा.
हा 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 हा.
हा, दिसलं का?
वा,
शैलेश, घे ना जरा व्हिडिओ माझ्या ह्याच्यात पण घे.
हे जरा, हे जरा, हे जरा.
आयफोन
स्टार्ट कसं करायचं?
चालू आहे, चालू आहे.
केलंय का?
त्या साईडला बघ थोडा, लेफ्ट साईडला बघ शैलेश.
दिसलं पिलू?
जबरदस्त आहे.
दिसलं श्रीषा? मज्जाच आहे पिलू.
ये माझ्या मांडीवर बस. ये माझ्या मांडीवर.
आर्याला काही मीच चालवायला पाहिजे होतं. ते बघ, ते वरती चालला.
जर आता घरी असं तर काहीतरी वेगळं बोललं असतं आणि इकडे जर वेगळं काहीतरी बोलणार. You know what is my difference.
हा.
हे बघ प्लेन पिलू.
काय ना डान्स.
फायनली आम्ही बागडोगरा एअरपोर्टवरती पोहोचलो. पोहोचल्यानंतर नंतर फक्त बाहेर पडायचे आहेत आणि आपल्याला बॅगा कलेक्ट करायच्या आहेत. तिथे ऑलरेडी आपल्या फ्लाईटमध्ये सांगतात की किती नंबरवरती तुमच्या बॅगा येतील वगैरे. सो तिथे जाऊन फक्त आपल्याला बॅग कलेक्ट करायच्या आहेत आणि नंतर बाहेर पडायचं आहे. ॲक्च्युली तिथे फोटो व्हिडिओज वगैरे काही अलाउड नव्हतं, त्यामुळे मी तिथलं काही घेतलेलं नाही आहे. जिथं स्ट्रिक्टली अलाउड करत नाही तिथलं मी काहीचसुद्धाच घेत नाही आहे. सो तेवढं तुम्ही सगळे समजून घेशीलाच आणि घेणारे आहात एवढं मला माहिती आहे. आणि बाकी आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करूच. रोड असेल किंवा बाकीच्या काही नवीन नवीन गोष्टी असेल तर मीही ते सांगण्याचा प्रयत्नही करेल. सगळ्याच गोष्टी मला माहीत आहेत असं नाही, कारण मी फर्स्ट टाईमच जात आहे. आणि अजून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन वगैरे माहीत असेल तर नक्कीच तुम्ही मलाही सांगा. सो मलाही छान वाटेल.
हे बघ, आडवं किती मोठीची मोठी नदी आहे ग.
ते त्याचे कलर असं कसं काय आलं?
अगं ते मातीमुळे मातकट रंग आहे.
ओ, भाजी सांगू दे पनीरची अजून एक मग.
ना आ- चला. काय माहित, विचारू नका, समोर आहे. चला. हा.
जेसीबी आला आता.
नाही, ते सांभाळून लपवशील. हा, आणि तू कुठे असेल नाही लपवू शकत, कोणत्या तरी हातात असलं पाहिजे. ओके,
कोणतं तरीच ना.
कोणत्या तरी हातामध्ये ना.
वाव, किती भारी आहे ना. खरंच खूप छान वाटत होतं. आणि एवढं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन ना एवढं छान छान असं डोळ्याला एकदम समाधान मिळत होतं. आणि अजूनही तुम्हाला ही सगळ्याच गोष्टी छान वाटणार आहेत. सो blog शेवटपर्यंत नक्की बघा आणि नेक्स्ट ब्लॉगसुद्धा नक्की बघा. आता इथेच थांबू आपण. रिव्हर राफ्टिंग वगैरे ही आपल्याला करायचं आहे, सो तेही खूप मजा येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay continue and lots of love from नाईकाची सोनाली. So नक्कीच नेक्स्ट blog बघा.